साईने सुद्धा एक खांद्यावरती लाकडू घेतलंय. साईला सुद्धा मजा येते गावाला आल्यावरती. चल साई. श्री स्वामी समर्थ मंडळी, आज चालले मी आमच्या घुमावामध्ये, म्हणजे जिथे आमच्या बाबांनी काजूची झाडं वगैरे लावलेत तिथे आम्ही चाललोय. मी, माझी मोठी वहिनी आणि बारकी वहिनी आणि साईला घेतलंय. बाकी पप्या, रुद्र आणि पाऊस स्कूलमधून आलेत नाही अजून, तर नाही तर त्या ते सुद्धा आमच्याबरोबर आले असते. आईसुद्धा काही येत नाही आमच्याबरोबर, बाबा पुढे गेलेत. तर आता आम्ही चाललोय घुमावामध्ये, तुम्हाला दाखवते या व्हिडिओतून आमचं घुमाव कुठे आहे.
घुमावात जायला त्या दोघीसुद्धा निघाल्या आणि साईसुद्धा येतोय. तो रोडवर थांबलाच होता आमची वाट बघत, तर तो आमच्या पुढे निघालाय, मी यांच्या पाठून आहे. आणि त्याला माहिती आहे मामाची शेती वगैरे कुठे आहे ती, <laughs> त्या कारण त्याला सांगायची गरज नाही. तो बघा पुढे गेलाय. आता आम्ही चाललोय. हा सड्यावर जायचा रोड आहे, या रोडनेच आम्ही आता चाललोय. साई कुठे गायब झाला, साई पुढे थांबलाय. साई वाट बघतोय आम्ही यायची. ही आहे पाण्याची टाकी, या पाण्याच्या टाकीतूनच पाणी येतं घरी. वरती बांधलेली आहे उंचावरती. घुमावात जायला हा रस्ता आहे, पण पूर्ण रस्ता नाही आहे, ती पायवाटच आहे. पायऱ्या पायऱ्याने जायला लागतं. आजूबाजूला सुद्धा जंगल आहे. ह्या जंगलामुळे आता जंगल तुटल्यामुळे आता मामाच्या घरी साईच्या वाघ वगैरे यायला लागलेत. रात्रीची भीती वगैरे वाटते. साई बघा, साई पुढे पळत पळतच जातोय, थांबतच नाही आहे. हा रस्त्याच्या बाजूला दोन्ही साईडला काजूची वगैरे झाडं आहेत. हे आंब्याचं झाड पूर्ण मोहरलंय, तर यावर्षी जास्त थंडी आहे त्याच्यामुळे जास्त मोहर आलेला आहे. वहिनी वगैरे बघते वरती किती मोहर. आणि ह्या वहिनीच्या आता पायात काटा भरलाय, चपलेतून काटा भरला, तिच्या लागलंय. आणि साईने इकडे लाकडं वगैरे जमा केले, काटा काढलाय तिने. मोठी वहिनीचा काटा काढते, काटा वगैरे काढलेला आम्ही. हा आमचा रोडवरती जातो तो सड्यावरती, म्हणजे खूप लांब आहे तिकडे, तिकडे जातो. आता गुरं वगैरे जात नाही त्याच्यामुळे रस्ता वगैरे काय साफ केलेला वगैरे नाही आहे. आणि इकडे आता आमच्या घुमावात जायचा हा रोड आहे. गुरं नाही त्याच्यामुळे गवत वगैरे काढलं जात नाही, कारण आता लोकांनी गुरं वगैरे सोडले आता मंडळी, कारण शेतीच सोडली म्हटल्यावर आता गुरं कोण पाळत नाही. कारण इकडे झाडं वगैरे खूप वाढलेत. आम्ही जेव्हा लहान असताना यायचो तेव्हा खूप इकडे पूर्ण एकदम जागा साफ असायची, कारण गुरं वगैरे असायची, त्या लोक गुरं यायची त्याच्यामुळे सगळी साफसफाई असायची. आता काही गुरंच सोडला नाही त्याच्यामुळे <laughs> साफसफाई सगळंच तिथेच राहिलं. वहिनीला एक लाकूड भेटले, ते लाकूड घेऊन चालले पुढे. साई धावतोयच. आता आमचं घुमाव येईल.
साईला माहिती आहे मामाचं घुमाव कुठे आहे ते, त्याच्यामुळे साई पुढे पुढे धावतोय. हे लाकडं वगैरे नेण्यासाठी रोड केलेला आहे. इकडे आता काजूला चांगला मोहर येतोय. हे आता काजू एप्रिल मार्चमध्ये होतील. मस्त असा मोहर आलाय काजूला. म्हणजे एप्रिल मार्चमध्ये चांगल्या बिया वगैरे धरतील व्यवस्थित. भरपूर मोहर आला हिला, पूर्ण मोहरले. फायनली मंडळी आम्ही आमच्या घुमामध्ये येऊन पोचलोय. ह्या आमच्या जागेला घुमाव बोलतात. तर इथे आमच्या बाबांनी काजूची झाडं वगैरे लावलेत, तिथे आता आम्ही आलोय. इकडे गवत वगैरे आहे, कारण बाबांनी थोडंफार गवत काढलंय, तरीसुद्धा हे गवत आलंय परत, कारण आता ते थोडंफार काढतील थोड्या दिवसाने.
ही इकडे वेंगुर्लाच आहे. ही मंडई तीन वर्षाने काजूचं हे झाड लागतं, म्हणजे ह्या आता काजूला दोन वर्ष झालेत. काजूचं झाड आहे. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा ह्या काजूवर खूप काजू लागायचे. शाळेतून वगैरे आम्ही आल्यानंतर शनिवार सुट्टी अर्ध्या दिवसाने रविवारी आम्ही येऊन इथे यायचो काजू गोळा करायला. आमचा हे आमचं घुमाव आहे मंडळी. हे सुद्धा इकडे एक झाड आहे. इकडे सुद्धा बाबांनी ह्या काजूच्या झाडाला गवत वगैरे होतं, ते साफ वगैरे करून घेतलं, त्याच्यामुळे जागा बघा मस्त अशी क्लीन झाली काजूच्या झाडाची. ही सुद्धा वेंगुर्लाच आहे. बघा तीन वर्षाने काजूला हे लागतंच. हे बघा काजू धरले, बी धरले त्याला, म्हणजे ही आता ह्या वर्षी लागेल काजू. ही माझ्या दादानी वगैरे काजूची झाडं लावली होती, दोन वर्ष झालेत. हे वेंगुर्ला काजू आहे ही. इकडे हे कलम सुद्धा आहे. हे आता कलमाला पाण्यात पानं चांगली येत आहेत. आणि इकडे माझे बाबा गवत काढतायत, दाखवते. कटरने कापलं होतं तरी सुद्धा आलं ना हो. कटर लावलं होतं ना इकडे. इकडे माझे बाबा गवत.
इकडे सुद्धा काजूच्या झाडाला <laughs> बी आले आणि साई त्या बीला हात लावतोय, कारण साईने हे पहिल्यांदाच पाहिलंय. कारण साई यावर्षी नाताळच्या सुट्टीमध्ये गावी आलाय मामाच्या, तर साईला हे काजूच्या झाडाला बी लागते ही पहिल्यांदाच बघितलंय. साईला खूप आनंद झालाय. <laughs> साई परत परत हात लावतो. इकडे छोट्या वहिनीने सुद्धा लाकडं जमा केले आणि ती लाकडं जमा करून एका ठिकाणी ठेवते आणि साईला सांगते, कारण बाबांकडे आहेत रश्या, आम्ही सुद्धा थोड्या आणल्या होत्या, पण आता लाकडं जास्त आहेत त्याच्यामुळे रशा कमी पडणार. तर छोटी मामी साईला सांगते की बाबांकडे जाऊन रशा घेऊन ये. तर साई आता जातोय खाली, तर साईला आम्ही पाठवलं नाही, साई आता रशा घेऊन येतोय वरती.
पण साई वरती आलाय, पण त्या गवत वाढलंय त्याच्यामुळे त्याला रस्ता काही सापडत नाही आहे. <laughs> आम्ही बोलवून तो आला आहे आणि आता वहिनीजवळ त्याने रशी दिली. लाकडाची भारी बांधण्यासाठी जागा नाही आहे, कारण स सगळीकडे गवतच आहे, गवत काढलं नाही त्याच्यामुळे जागा नाही आहे. तर वहिनी लाकडाची भारी घालण्यासाठी जागा करते. कोयती आणली होती, त्या कोयतीने वहिनी गवत काढते आणि साईला पाणी पाहिजे होतं. आम्ही पाणी काही घेऊन आलो नव्हतो, तर बाबांनी पाणी आणलं होतं. तर साईने बाबांकडे जाऊन पाणी घेऊन आलं आणि स्वतःच पाणी प्यायला, कारण पाण्याची बॉटल आहे छोटी, आम्हाला पाणीच नाही मिळालं. मोठ्या वहिनीने लाकडाच्या भाऱ्या बांधल्यात, तिघींना तीन बांधल्यात आणि आता तिसरी बांधते वहिनी, कारण आम्ही तिघीजणी आलो होतो, रशा वगैरे घेऊन आलेलं, पण कमी पडली म्हणून बाबांकडून साईने जाऊन आणली. तर तीन भाऱ्या तयार झाल्यात. साई खाली गेलाय बाबांची बॉटल घेऊन. आणि आता वाजलेत सहा आणि सूर्यदेव चाललेत आणि भाऱ्या तिन्ही पण तयार झाल्या आहेत. आणि आता मी छोट्या वहिनीच्या डोक्यावर भारी उचलते. छोट्या वहिनीने भारी घेतले आणि इकडे मोठ्या वहिनीला सुद्धा डोक्यावरती भारी देते, कारण मला आता भारी द्यायला कोणीच नाही आहे, कारण आता मी भारी बांधावरती ठेवले. बांधावरती ठेवून मोठी वहिनी मला आता उचलणार, मग मी ती भारी घेऊन आता आम्ही जाणार घरी. काजूच्या बागेमध्ये आल्यानंतर काजूची झाडं वगैरे असतात, त्याची लाकडं वगैरे मिळतात. मग ती घरी घेऊन गेलं तर चूल पेटवण्यासाठी वापर होतो, पाणी वगैरे गरम करायला, कारण आमच्याकडे जेवण वगैरे पण थोडंफार बनवतात चुलीवरती, त्याचा लाकडाचा उपयोग होतो. आता माझ्या डोक्यावरती वहिनीने भारी उचलले. स्वतःची जागा असेल तर आपण त्या जागेमध्ये केव्हाही जाऊ शकतो, पण त्या जागेमध्ये काजू किंवा आंबे वगैरे झाडं लावलेली पाहिजेत, तर आपण केव्हाही त्या जागेमध्ये जाऊन आंबा किंवा काजू वगैरे आणू शकतो, लाकडं वगैरे, कारण तिथे जो आनंद असतो तो वेगळाच असतो. आता परप्रांतीय कोकणामध्ये घुसले ते आपल्या कोकणातली जागा विकत घेतात. त्यांनी जर जागा विकत घेतली तर आपल्या पुढच्या पिढींना काजू आंबा काहीच समजणार नाही.
आम्ही लाकडं जमा करेपर्यंत बाबांनी इकडे काजूची जी जागा होती, आजूबाजूला जे गवत होतं ते असं मस्त असं साफ करून घेतलंय. इकडे बाबा काम करतायत. आम्ही चाललो घरी, चला आम्ही चाललो. हा तुम्ही या,
लवकर या.
ऐकलत काय?
वाजले साडेपाच.
वाजले साडेपाच.
बऱ्याच दिवसांनी मी डोक्यावरती लाकडाची भारी घेतले, तर ती मला जड झाले, मला दमसुद्धा लागतोय, कारण मला आता सवय नाही आहे. आणि साई थांबलाय नाही, साई पुढे गेलाय. आणि एक लाकूड राहिलं होतं, तर वहिनी म्हणाली ते कशाला ठेवायचं, परत केव्हा येऊ तेव्हा येऊ. तर तिने ते खांद्यावरून घेतलंय आणि म्हणाले आता संध्याकाळची वेळ झाली तर आता जाऊया.
फायनली मंडळी, आम्ही आता घरी येऊन पोचलो घुमावातून. बाबा पाठून येत आहेत, कारण ते बोलले तुम्ही पुढे व्हा, आम्ही पुढे आलो. आणि साई आल्याबरोबर खेळायला गेला, कारण तो आत घरी पऊ वगैरे आलेत ना, तेव्हा त्यांच्याबरोबर तो खेळायला गेला. पऊने आम्हाला पाणी आणलं, कारण ताण लागली आहे खूप, कारण पाणी नेलं नव्हतं. आणि इकडे वहिनी वगैरे पाणी पिते, कारण भाऱ्या वगैरे तिघींना पण जड झाल्या होत्या. चला तर मग इथे व्हिडिओ मी थांबवते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपलं कोकण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या भेटू नवीन व्हिडिओमध्ये.